केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बुधवारी झालेल्या बैठकीत अनेक मोठे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत मोदी सरकारने शेतकऱ्यांना मोठे गिफ्ट दिले आहे. ते काय ते बघूया. केंद्रीय मंत्रिमंडळाने 2025 व 2026च्या खरीप हंगामासाठी तांदळाच्या किसान आधारभूत किमतीत म्हणजेच MSP 69 रुपयांची वाढ करून ती 2669 रुपये प्रति क्विंटल करण्यात मान्यता दिली आहे. यासाठी 2,07,000 कोटी रुपये एवढा खर्च येणार आहे. मोदी सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट या संदर्भात माहिती देताना केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले, शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या 10 ते 11 वर्षात खरीप पिकांसाठीच्या MSP मध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. याचाच एक भाग म्हणून 2025 व 2026च्या खरीप हंगामासाठीही किमान आधारभूत किमतीला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. एकूण रक्कम सुमारे 2,07,000 कोटी रुपये असण्याचा अंदाज आहे. प्रत्येक पिकासाठी खर्चासह 50% रक्कम विचारात घेण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले आहेत की शेतकऱ्यांसाठी व्याज सवलत कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यासाठी 15,642 कोटी रुपये खर्च येईल. किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच KCC वर 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज 4% व्याजदराने देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. देशात 7.75 कोटीहून अधिक किसान क्रेडिट कार्ड खाती आहेत. याचा आता लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याशिवाय मध्य प्रदेशातील रतलाम ते नागदा दरम्यानचा रेल्वे मार्ग 4 लेन करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. याची लांबी 41 किलोमीटर असेल. तसेच महाराष्ट्रातील वर्धा रेल्वे मार्ग आणि तेलंगणामधील बल्लारशाह रेल्वे मार्ग 4 लेन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने बडवेल गोपावरम गाव म्हणजेच NH 67 ते आंध्र प्रदेशातील गुरुविंदपुडी NH 16 पर्यंतचा 4 लेन बडवेल नेल्लोर महामार्ग बांधण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या महामार्गाची लांबी 108.134 किलोमीटर एवढी आहे. त्यासाठी 3653.10 कोटी रुपये एवढा खर्च अपेक्षित आहे.